नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं the solution Guru-g चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा शेतकरी मित्र हो, आपण सर्वजण शेतीमध्ये काम करत असतात, परंतु अचानक आपल्या शेतीमध्ये आलेली नैसर्गिक आपत्ती किंवा खास करून विविध प्रकारच्या आपत्ती असतात, साप चावणे, अपघात होणे, विजेला लटकणे अशा भरपूर प्रकारचे अपघात होत असतात. त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग, शेती विभागाअंतर्गत गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना आलेली असून ज्या ज्या शेतकऱ्यांवरती अशा प्रकारची आपत्ती आली त्या कुटुंबासाठी हा एक प्रकारचा नवीन चांगल्या प्रकारची योजना असून त्या सर्वांचा लाभ घ्यायचा आहे. या योजनेसाठी आपल्याला काय काय करायचं, तर रस्त्यावरील व रेल्वे अपघात, प्राण्यांमध्ये बुडून मृत्यू झाला असेल, जंतुनाशक अथवा कारणामुळे विषबाधा, विजेचा धक्का, अपघात, वीज पडून मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात व मृत्यू, सर्पदंश, विंचूदंश, जनावरांच्या चावण्यामुळे किंवा रेबीज होऊन मृत्यू, जखमी होऊन अपंगत्व, जनावरांच्या हल्ल्यात मृत्यू, दंगल व अन्य कोणते अपघात झाले असेल त्यात समाविष्ट आहेत. <clears throat> अपघात झाल्यानंतर आपल्याला 45 दिवसाच्या आत दावा नोंदवणे आवश्यक आहे. 10 ते 75 वयोगटातील महसुली नोंदणीनुसार विमा पॉलिसी लागू झालेल्या तारखेस खातेदार असलेला शेतकरी व त्याच्या कुटुंबातील वैधधारक शेतकरी खातेदार असलेला न न खातेदार नसलेला किंवा असलेला शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणताही एक अशा एकूण 2 जणांना हा लाभ भेटणार आहे. अपघाती मृत्यू, अपघातामध्ये गेलेले 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी होणे व अपघातात 2 अवयव निकामी झाले असेल त्या आपल्याला भेटणार आहे. यासाठी कागदपत्रे आवश्यक ती म्हणजे 7/12 लागेल आपल्याला, 6 कला 6 डची नोंद लागेल, FIR पंचनामा लागेल, पोस्टमॉर्टम रिपोर्ट लागेल, विसेरा रिपोर्ट लागेल, दोषारोपपत्र असेल तर ते लागेल, दावा अर्ज, वारसाचे राष्ट्रीयकृत बँकेत खातेपुस्तक लागेल, घोषणापत्र व घोषणापत्र ब लागेल फोटोसह, वयाचा दाखला, तालुका कृषी अधिकार पत्र लागेल, अपघात कुठे झाला आहे, अकस्मात नोंद आहेत वगैरे त्याची खबर लागेल, तालुका कृषी अधिकारी यांचं पत्र लागेल, घटनास्थळाचा पंचनामासुद्धा लागेल, चौकशी पंचनामा, वाहन चालवण्याचा वैध परवाना, अपघात व अपंगत्व दाखला व फोटो, औषधोपचाराचे जे कागदपत्र असतात ते लागतील. अपघात नोंदणी 45 दिवसाच्या आत करायची आहेत. म्हणजे बघा, आपल्याला ज्या ज्या डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सर्व आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला क्लिअर लागतील. जेव्हा असे आपल्या शेजारी पाजारी किंवा गावातील कोणत्याही पण शेतकऱ्याबरोबर अशा प्रकारची घटना घडली तर नक्कीच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले एवढे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला जमा करावे लागतील व तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे ते जमा करावे लागतील. यासाठी अर्ज नमुना आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या लिंकमध्ये ह्या अर्जाची PDF link आपल्याला देण्यात येईल. यासाठी पूर्ण अर्जदाराचे नाव, अर्जदाराच्या अपघातात असलेले नाते, दूरध्वनी क्रमांक, अपघातग्रस्तांचे नाव, पत्ता, अपघात दिनांक, अपघाताचे स्वरूप वगैरे सर्व डिटेल लिहायचे. यासाठी डॉक्युमेंट बघा, 7/12 उतारा मूळ परत लागेल, आपण ऑलरेडी बघितलेच आहेत. त्यामध्ये प्रतिज्ञापत्र काय लागतील, वयाचा पुरावा लागतील, मृत्यूचा दाखला वगैरे सर्व गोष्टी एकूण 10 कागदपत्र आपल्याला जोडायचे आहेत आणि ते सर्व स्वयं साक्षांकित करायचे, सेल्फ अटेस्टेड करायचे.
आणि सेल्फ अटेस्टेड केल्यानंतर संपूर्ण <clears throat> हे डॉक्युमेंट्स आहेत हे सर्व जमा करून व्यवस्थित दोन प्रतीमध्ये तयार करून आपण तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जोडू शकतात. आणि हे करत असताना गाव नमुना 6 का अथवा सक्षम प्राधिकृत अधिकाऱ्याचे वारसाच्या नोंदीबाबतचे प्रमाणपत्र, म्हणजे बघा गावातील तलाठी असेल किंवा तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी यांच्याकडून आपलं वारसाचे प्रमाणपत्र घेऊन ते जोडायचे आहे. यासाठी अपघात विमा योजनेचा क्लेम फॉर्म 2 आहे, तो क्लेम फॉर्म 2 आहे, भाग 2 आहेत, तो आपल्याला जोडायचा आहे. आणि तो कृषी विभागातर्फे म्हणजे बघा तालुका कृषी विभागातर्फे तो जोडण्यात येणार असून त्याचं पण आपल्याला क्लेम फॉर्म भाग 2 हा पंचनाम्यासारखाच तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून घ्यायचा आहे आणि तो जमा करून नंतर संपूर्ण डॉक्युमेंट तयार केल्यानंतर आपण आपला फॉर्म सबमिट करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. शेजारी पाजारी आपल्या सर्वांची जनजागृती करायची.